आत्ताच्या निवडणुकीमध्ये एवढं भरघोस भरघोस मताधिक्य मिळाले, त्या त्याविषयी काय सांगाल?
दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साठ हजारच्या फरकानं मला या ठिकाणी मताधिक्य दिलं. त्यावेळेला त्याचं विजयात रूपांतर करताना माझं दमछाक झालं, परंतु आता जनतेनं एवढा मोठा बोजा माझ्या अंगावरती टाकला आहे, पंचेचाळीस हजार मतांनी या ठिकाणी मताधिक्य दिलं आहे. आता याचं विजयात रूपांतर करण्यासाठी मी आणि माझे संपूर्ण कार्यकर्ते आम्हाला रात्रंदिवस जनतेसाठी झटावं लागेल. त्यामध्ये प्राधान्यानं आमचं प्रथम प्राधान्य हे सिंचनाचे अडीच हजार कोटीचे प्रकल्प राबवणं. जे प्रकल्प राज्य सरकारनं मंजूर केलेले आहेत ते प्रकल्प आपल्याला राबवायचे आहेत. त्याच्यानंतर रस्त्याची जी अपूर्ण कामं राहिलेली आहेत ती अपूर्ण कामं पूर्ण करायची आहेत. त्याचबरोबर आज तुम्ही पाहताय कोरेगाव शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती इमारतींची बांधकामं चालू आहेत, ती सगळी पूर्ण करायची आहेत. क्रीडा संकुलं पूर्ण करायची आहेत. जनतेनं जो विश्वास दिला त्या विश्वासात पात्र राहून येत्या एक वर्षाच्या आत या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर आपण महत्त्वाची गोष्ट जी सांगितली होती की रोजगार निर्मिती, तुम्ही पाहता आज जरी पाहिलं तर एकशे तीस महिलांना आपण रोजगार निर्मिती केलेली आहे. एकशे तीस महिला ह्या परमनंट कामाला आज आपल्याकडं खटावमध्ये यायला लागल्या. अजून त्याच्यात वाढ होईल. अकराशे महिला येत्या तीन महिन्यामध्ये आपण एम्प्लॉय करतोय. त्यानंतर आपलं लक्ष तरुणांच्याकडे जाणार आहे, त्याच्यामध्ये तरुणांना रोजगार निर्मिती सुरू होईल. हे सगळं करत असताना आज जनतेनं जे प्रेम दिलं, जी आपुलकी दाखवली, त्यांना भूमिपुत्र म्हणून आज त्यांनी माझ्यावरती हे प्रेम दाखवलेलं आहे. आणि भूमिपुत्रांचा एल्गार काय असतो तो पण त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिला. एका बाजूला विरोधक पूर्ण ताकदीने वेगवेगळ्या पद्धतीच्या कुटील कारस्थानं करताना आपण पाहत होता, आमच्याबद्दल प्रचंड गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला, परंतु इथल्या जनतेला त्यांचा मुलगा कसा आहे, त्यांचा भाऊ कसा आहे हे त्यांना माहिती आहे, त्यांचा आमदार कसा वागतो. इलेक्शन संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी कामाला लागलेलो आहे. मी एकटाच नाही तर आमचे सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. पण आता आम्हाला जनतेची सेवा करायची. आज फार मोठ्या प्रमाणावरती माझ्या जनतेनं माझ्यावरती विश्वास दाखवला, त्याबद्दल मी जनतेचे शतशः आभार मानतो. नमस्कार.
तुम्ही म्हणता मी भूमिपुत्र.